चला तर आज आपण खूप वेगळ्या व सोप्या पद्धतीने होममेड तंदूर पनीर, काजू करी, मंचुरियन चाट, दाबेली, पॉपकॉर्न, मखाना मसाला, मसाला राईस, पुलाव, आलू पराठे, पनीर पराठे, पावभाजी, इडली डोसा, पनीर उत्तप्पा, वेल्डर आणि खूप प्रकारच्या भाज्या व खूप सारे निराळे पद्धतीचे पदार्थ यापैकी काहीच बनवणार नाहीत. ही सर्व कॉमन व्यंजनं झाली. आज तुम्हाला आवडेल असे अतिशय दुर्मिळ व निराळे, करण्यास सोपं, झटपट तयार होणारे शाही पेय ज्याची चव अप्रतिम आहे, याची सविस्तर कृती, साहित्य येणाऱ्या व्हिडिओमध्ये माझ्या Annapurna या चॅनलवर जाऊन पाहू शकता. विचारात पडला असेल हे कशाचं सरबत, कोणतं फळ? fashion fruit चं दुर्मिळ असं रोपटं आणलं कावरे दाम्पत्याने.
आहो.
fashion fruit चं दुर्मिळ असं रोपटं आणलं कावरे दाम्पत्याने.
वेल बहरली आमच्या परसात हिरव्या पिवळ्या फळांनी. याच फळाच्या सरबताने जिभेला चव भारी आणली. व्हिडिओ आवडल्यास शक्य असेल तर सरबत प्यायला व बिया न्यायला जरूर या आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून पुढे जा. व्हिडिओ पाहताय त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.